City News, वसा जनसेवेचा.
जानेफळ पोलीस स्टेशन आणि स्थानिक गुन्हे शाखा LCB Buldhana यांच्या संयुक्त कारवाईत मोहना खुर्द येथील श्री संत गजानन महाराज मंदिरात झालेल्या चोरीचा अवघ्या 48 तासात छडा लावण्यात यश आले आहे. या प्रकरणी एका आरोपीला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेली कार आणि काही रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 23 नोव्हेंबर 2025च्या रात्री मोहना खुर्द शिवारातील गट नंबर 93 मधील शेतातील श्री संत गजानन महाराज मंदिराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी दानपेटी फोडली. दानपेटीतून सुमारे 10 ते 15 हजार रुपयांची रोख रक्कम चोरीला गेली होती. या प्रकरणी मंदिराचे अध्यक्ष श्री सुरेश रमेश जवंजाळ यांनी जानेफळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. तक्रारीची नोंद झाल्यानंतर पोलीस अधीक्षक माननीय श्री निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय श्री अमोल गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय श्री संतोष खाडे आणि पोलीस निरीक्षक माननीय श्री अंबुलकर यांच्या मार्गदर्शनाखाली चोरांचा शोध घेण्यासाठी तात्काळ स्वतंत्र पथके तयार करण्यात आली. पोलीस पथक आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने माहिती गोळा करून CCTV footage आणि तांत्रिक पुराव्यांच्या आधारे आरोपी निष्पन्न केले. सदर गुन्ह्यात विठ्ठल रमेश बंगाडे, वय 23, राहणार किनी गोडमोड, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम याला ताब्यात घेण्यात आले आहे. पोलिसांनी त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेली Hyundai accent car MH 04 GM 3890 जप्त केली असून चोरीतील 2300 रुपये रोख रक्कम हस्तगत केली आहे. या गुन्ह्यातील दुसरा आरोपी शुभम गौतम शिखरे हा अद्याप फरार असून पोलीस त्याचा कसून शोध घेत आहे. तसेच नायगाव दत्तपूर येथील स्टेट बँकेत झालेल्या चोरीच्या प्रयत्नाबाबतही सखोल तपास सुरू आहे. उपरोक्त कारवाईमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक अजिनाथ मोरे, पोलीस उपनिरीक्षक श्री प्रताप बाजड, पोलीस उपनिरीक्षक श्री संतोष जाधव, police head constable Amol Shejol, Sharad Giri, Purushottam Aghav, Rajendra Ambhore, Ramesh Naidu, Mohan Sawant, police constable Vishal Dhondge आणि माधव काडे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.